मागच्या काही दिवसाचा आपण बघतोय की महाविकास आघाडी कधी महाविधी मध्ये कधी महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडी तर मला एवढंच सांगायचं की कोणत्या विकास बाबतीत आम्ही राज्य सरकारचं या राज्यात त्यातून विकास सरकार मदत सरकारचा आम्ही अभिंदणच सोडतो समजा गुण ऐकतो आमचा पूर्णताही नाही फक्त आमचं एवढंच आहे की हा विकास होता पुजारी स्थानिक मारिक स्थानिक व्यापारी आणि भारताच्या भावनी त्यांच्या हा विकास व्हाव आणि त्या काही जर त्यांचं गुणच ऐकत नसेल तर ती काही लोक सवलत येत असतील तर मग ते आमचं पण आहे का आणि आजपर्यंत तुळजापूरचा जो विकास झाला म्हणजे फक्त काही वर्षात साईराव बाबा स्वतंत्री होते पुजारी होते जो विकास झाला त्या बाबतीत तुळजापूर म्हणजे एक पैसा गोळा करून जो बाबी काही सांगला त्याचा तिथला पैसा असेल किंवा ते उत्पन्न आहे त्यातून जो पैसा होता म्हणजे पैसा गोळा झाला होता रक्तही हात लावला गेला पैसा तसाच मंजरपूर साठी मंदिरासाठी ठेवला होता आजपर्यंत विकास केला माननीय चव्हाण साहेबांनी प्राधिकरणाचे पैसे आणले यात्रा केलं पण मंदिराच्या पैशाला आजपर्यंत कुठे हात लावून पहिल्यांदाच कुठे मंदिराच्या पैशाला त्या ठिकाणी विकासाचे काम केली आहेत आणि या बदनामीच महाविकासा बदनामी काय केली आता शिखराच्या बाबतीत

तुझ्या बदनामीचं षडयंत्र आकडून घेण्याची संस्कृत मंत्री नांदे श्री आशिष शहर यांच्याकडून सगळं लिहिलंय कि, कि हो ते कशामुळं षडयंत्र वगैरे काय बदनामी पाहिजे तिथे जरा आले तरी काय बोलले म्हणून बदनामी षडयंत्र व्हायला त्या षडयंत्राच्या बाबतीत स्वतः राणा पाटील گوٹھا <سؤال> तीन दगा घेतलं कारण त्यांनी येऊन विधानभवनाच्या समोरच्या मीडियामध्ये सांगितलं जनोदराचं काम हाती घेतलंय हे संपूर्ण मंदिर जे आहे आपल्याला उतरावं लागणार आहे शिखर असेल ही असेल दोनशे वाक्य की कोण बोललोय आता शी स्वतःच बोलली असते आणि शी स्वतः बोलणारी ती स्वतःच आणि ही बोलल्यामुळे षडयंत्र होते म्हणून बैठकीची मागणारे कोण मागणी करणारे कोण ती स्वतः काय प्रकार आहे कुठली पद्धतीशी याच्या आपल्या विशेष राणा पाटील जी म्हणले मी षडयंत्र आहे आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की हे महायुतीचं षडयंत्र महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून आहे की ही ती स्वतःच बोललेली मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल आणि ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल आणि ती बैठकची निघालं त्याच्यात फक्त राहणार कुणाला की दुसरं पत्र त्याची बातमी झाली काय तुमच्या त्या वृत्तच्या बातमी केली बातमी केल्यानंतर पालकमंत्र्यांचं आणि माझं नाव आलं त्याच्या आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत आलो लगेच संध्याकाळी परत आमची नाव काय मी समजा खासदार असन किंवा प्रताप सर नाईक पालकमंत्री असतील ही संविधानिक पलावर बसलेलो आहे आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहरबानीवर झालो पाहिजे आम्ही जे बोलतोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज परत उशावत आहेत कुणाच्या मेहरबानीवर आहे का है। ना है। ना। ना है। है, ही संविधानिक पद आहे लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे तर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीन जण एकदा टाकायचं एकदा टाकायचं नाही परत टाकायचं ही कुठली पद्धत आहे आणि ठीक आहे बैठकच कशासाठी आहे मला ती जाऊन आता आमची सन्मान्य आशिष शेलारजींना विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि त्यांच्याच मर्जीची लोक तिथं बोलून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला कुठल्याही विकास आराखड्याला विरोध नाही पण इथल्या लोकांचं जे जडत आहे त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं ही जी भावना इथल्या लोकांची तिथल्या पुजाऱ्याची तिथल्या लोकांची व्यापाऱ्यांची भक्ताची त्या सगळ्याच म्हणणं तुम्ही या घ्या त्या जे आम्हाला बोलायचं पण इथं येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं आहे का आणि मग तुम्हाला जो वाटतो तो निर्णय त्याच्याबद्दल कुठलंही दुर्भाव आहे किंवा वेगळं मत नाही लोकांचा विषय नाही ठीक नाही काय का ह्याच्यात यंत्रणे म्हणणं की मी पुन्हा आशिष शेला पण फोन करून बोललो काय पद्धत आहे अशा पद्धतीनं तुम्ही लोकप्रतिनिधीला सांगतात परत नाव काढतात ठेवता समजा त्यांना तर का नाही खरीच कोण त्याचं ऑफिस चालवते मला माहित नाही पण अशा पद्धतीनं काही योग्य नाही आता माझं तिने पुढं नाही की जी काही समजा मीटिंग घ्यायची किंवा का काय करायचं तुळजापूर शहरात यावं जिन सुनावणी घ्यावी का आणि काय पाहिजे तशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची विनंती आणि सगळ्यात महत्वाचं आई तुळजाबाव आणि तीर्थक्षेत्र आहे ते फक्त कुठल्याही एका दुसऱ्याची किंवा एकट्या दुसऱ्याची संपत्ती नाही पूर्ण महाराष्ट्राचं जाण्यातील शक्तीपीठापैकी एक शक्तीपट आहे आपल्या आभाराचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाच्या बोगायचं काही आहे कारण नाही फक्त विकास होत असताना त्या स्थानिक लोकांच्या भावना मी जे आता नावं घेतली समजा तिथे पुजारी असतील तिथे व्यापारी असतील त्याचबरोबर तिथले स्थानिक लोक असतील त्यांचा विश्व त्यांना विश्वास असेल तुम्ही करायचं आमचं पण नाही आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की शेडेंद्र शेडेंद्र हे चालले

म्हणले की तुम्ही या बैठकी आहे मी कुणाच्या मेहबांनी झालेलो नाही मी खासदार जी चाललो ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात दडून तिथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर तिथल्या लोकांनी तीन लाख एकोणतीस हजार एक्क्या मतांना मला निवडून दिले बरं निवडणूक काढतच राजकारण असते पण एकदा निवडणूक संपल्याच्या नंतर हे राजकारणाचा विषय येतो कुठं अशा पद्धतीनं या लोकप्रतिनिधीचं या का पालकमंत्र्यांचं नाव याला टाकायचं परत याला काढायचं परत टाकायचं परत काढायचं काय प्रकार आहे शेलार साहेबांना माहिती अरे की खरं अरे माझी ह्याच्यात मी शेलार साहेबांना एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी की व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब की ऐका आणि त्याच्यात तुम्हाला ती पाठका

मंदिराच्या कळस उडणार आहे की विधानभवनाच्या आवारात पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे शेड्यूलंतर नक्की कोण करते याचा आपण नक्की विचार करावा उद्गिनी झालं ने लोकशाही मार्गाने की जसा बघितल्यावर रिप्लाय मत पुढचं झट झट रिप्लाय जात आहे पण की तुम्ही प्रश्न झाला ही त्यांच्या सरकारमध्ये काय चालले आम्ही कसं बोलायचं आम्हाला आम्हाला जी जी आम्हाला दिसते आम्ही बोल पालकमंत्र्यांच्या बैठकीत आक्षेपांची सुनावणी घेतली आणि पालकमंत्र्यांनी सांगितले या संदर्भात त्या बैठकीला मी उपस्थित होतो त्याच्या बाबतीत पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात करून विचारलं की बाबा ह्याचा अध्यक्ष कोण आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितले की सर आपण पालकमंत्री मोदय आपण आहात कोण म्हटलं म्हणतो म्हणूनच म्हणूनच मी केली की आता एवढ्या त्यांच्या त्यांच्यातल्या लोकाला समजा ही करायच्या ही जी काय खर्च करणार आहेत किंवा देवस्थाच्यासाठी जी काय पैसे दिलेत ही टॅक्स पेयर जे आहे सर्वसामान्य माणूस बिस्किटचा पुडा जरी खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा लागतोय जीएसटीचा त्या टॅक्सच्या पैशात आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना जुनुकी आपल्याच बाबजारीची प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा खाटा मांडत जर कोण असेल तर मला वाटतं त्याही गृहाचीला आळंद अंगा कुठंतरी गरजेचा आहे आणि तो खर्च होणारा पैसा हा लोकांच्या सहमतीनं लोकांच्या विकासासाठी लोकांच्या संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावता ते अभावित राहावं त्या पद्धतीचं काम होऊन इतकं अपेक्षित आता ते प्राधिकरणाच लागले तिथे मान्य आमदार साहेबांनी तुम्हाला आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा एवढी नसायची पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका पैशाला कुठल्याही आमदारांनी हात कधी लावला नाही उलट यात्रा अनुदान असेल या सगळ्या गोष्टी किंवा साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते तेव्हा त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुभव चालू केलं प्राधिकरणाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली त्याच्या माध्यमातून काही विकास कामं तुळजापूरची हाती घेतली होती पण तिथल्या जुन्या कुठल्याच आमदारांनी असतील त्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा या आमदार साहेबांनी नाव उल्लेख केला खोपले साहेब त्यांनी कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही आणि अशा पद्धतीने फक्तांनी अर्पण केलेला पैसा खर्च करत असताना जुनं आता आपण काहीतरी बोललो पाहिजे प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागलो अशा अनुभवात

शिदुरी लागलो तिथून पुरीचा बाबा विचार करणार चांगला आहे का पुरी साठी लग्न जमवायचं का नाही तिथून पुरी पुरगी विचार करणार पुरीच मन पटलं तिथून लग्न होणार लग्न झाल्यावर पुन्हा मुलगा मुलगी काय व्हायचं ते मनावर पुन्हा मग त्याच फार पुरीच्या बारात त्याच्या पुरच्या दारात शिदुरिटी म्हणायचं बारशेला हि नाव ठोवा मग सरकार नाव ठेवलं म्हणून योग्य नाही आता आमचं आम्ही सांगतो आम्ही महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणखी दिसतच की लोकांना आम्ही पी पिढ्या दाखल वर्ष एकच वर्ष जितेंद्र जितेंद्राने नवीन गावारा शिखर याला बांधकामाला विरोध केलाय आमदार राणा पाटील यांनी शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हणत आपण खासदारात आपल्याला काय वाटतं बांधकाम व्हायला पाहिजे का तसं ठेवलं पाहिजे प्रामाणिक आणि प्राणजन भूमिका आहे की त्या मंदिराला अनेक दशक अनेक ऐतिहासिक आहे त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तू बद्दल त्या प्रत्येक गाण्याबद्दल सर्वसामान्य माणसाची भावना त्या ठिकाणी जोडली गेली आहे की कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता आपण ते जे काय करायचे ते काम आपण करणार शिळाला करणं अपेक्षित भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर काही जबाबदार पूर्ण आता सन्मान्य पत्रकार होणारे त्याच्या बाबतीत जे आपला पुरातन ज्याच्याकडे आपण आर्कओलॉजी डिपार्टमेंट म्हणतो ते डिपार्टमेंट त्याच्याबद्दल लागले तो अभ्यास त्यांचा नंतर खरंच काही धोकादायक असेल तुम्हाला जीवावर येण्यासारखं असेल तर निश्चितपणे त्या बाबतीत तो रिपोर्ट आर्किओलॉजी दी डिपार्टमेंट का जी काय पुढची पावलं उचलावी लागते ती उचलत असताना सुद्धा लोकांच्या बाबतीला पुढे धक्का लागणार नाही त्याचा विचार करून सरकारची काम आहे भूमिका मला असं वाटत ना काही बघा स्थानिक भूमिका काम आता सगळ्यात म्हटलं तुम्ही मी एका उदाहरण तुम्हाला सांगितलं की एक साधी बैठक आहे त्या बैठकीच्या बाबतीत दिवसातून नाव द्वंदा येत असतील द्वंदा येत नसतील एकदा येत असतील नेमकं चाललंय काय जर सरकार नावायच करणार तर कुणाला असं वाटत असेल की आपल्याकडे जेवढ लोकांची प्रॉपर्टी आहे आपल्याला आपण करणार आपल्याला वाटेल तसं आपण मागणार ती दुर्दैव आहे त्याच्यामुळं मी एवढं तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्याचं त्या मंदिराच्या बाबतीत वाहू नये पूर्ण महाराष्ट्राचं पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणार ती वाचतो आहे त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्तपणे कार्य करणं आणि त्यांनी फक्त लेखी द्या लिखी द्या म्हणतेच काय ऐकत नाही स्थानिक सुद्धा त्याला मान्य जे करायचं तेच काम तिथे करतात त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला गेले पहिले तीनशे पंचवीस कोटीचा शिक्षक दिला नाही हा पैसा त्यांच्या खिशातला आहे का आज त्या तीनशे पंचवीस कोटी भरपूर रक्कम राहिली आमचा पावणारा गणपती ते आपला आरोड्यांना पंधरा वर्षात करण्यात सहा वर्ष आणि एवढा महत्वाचा रस्ता आहे असल्यामुळ काल तरी त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरणा पण त्या रस्त्याला आज सहा वर्ष झाले त्यांनी त्याचा एक रुपया अजून ना त्याच्यावर त्यांचा सत्कार समार्भ झाला अवय पोलिस हे माधार बांधले दोन्ही अर्ध्याच्या वरचे जे आहे का पस्तीस वर्ष झाले हा का खाजगी पैसा आहे का तुम्ही उठले की लगेच हे मार पाडायचे नवीन एक तीन महादार बांधायचे म्हणजे याला पण विचारणार आहे का नाही काही गरज नाही महादार पाडायची तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो होतो मी एक म्हणजे जसं लोकशाहीचे चार स्तंभ आहेत समजा आम्ही लोकप्रतिनिधी असतील इंग्लिमेंट चार अधिकारी तुमचा पत्रकार आहेत आपलं न्यायपालिका असेल आपण प्रत्येकाला तुमचा एक व्हिडिओ बघितला कार्यक्रम कसा झाला छान झाला एक ड्रग्ज माफिया येऊन तिथून त्याच्या हस्ते त्याचा सत्कार होत असत आणि तिथे स्थानिक प्रतिनिधी कुठलेही लाजला ज्यांना तर तुम्हाला प्रश्न विचारत असते की कार्यक्रम कसा झाला मला अपेक्षित एवढंच आहे की आम्ही कुणी जरी असू तर तुम्ही त्यांना एवढं तर विचारणं अपेक्षित ड्रग्ज माफियाच्या हस्ते जर तुम्ही करत असता आणि ड्रग्ज माफियाच्या आरोपात असणाऱ्या माणसाकडनं जर सन्मान करून घेतला असाल आम्हाला विचारत असाल की कार्यक्रम कसा झाला एवढं तरी प्रश्न एक पत्रकार म्हणून लातूर जवानीचा जो प्रसाद आहे लाडूचा प्रसाद केंद्रा जिल्ह्यात खवा कष्ट चांगला असताना लाडूचा प्रसाद देण्याचा अट्टहास केला गेला आणि लोकप्रतिनिधी तर असा जर विचारला मला आहे विश्वस्त मंडळ आहे विश्वास मंडळाच नाही विश्वास मंडळाचा निर्णय हा प्रश्न विश्वास मंडळाचा काही असतो हा निर्णय काय महाराष्ट्र पूर्ण देशात आपल्या कुठल्याही भारतात किंवा महाराष्ट्रातल्या मंदिरासमोर आपल्या फेळा असतो

आम्ही बाबा दिल्ला असं म्हणणं नाही त्यांच तुम्हाला मूळ प्रश्न कळणार नाही त्याचं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यात जेव्हा मोठा खेळात उत्पादन होत असताना तिथं केला आपल्या आपल्याकडला प्रसिद्ध असताना पेड्याच्या एवढी लाडोका देतात जाऊन कोल्हापूरला जाऊन बघून आले त्यांनी ते निर्णय घ्या निर्णय नाही हो सगळे सोडून तुमचा निर्णय काय घेतला नाही हा निर्णय प्रश्न कुठे जाऊ महाराष्ट्र जाऊ आपण आपल्या बोमचे आपल्या कुंतलगिरीचे आपल्या बोमपरातली जी खाऊ उत्पादक लोक आहेत तीच गुवाहाटीला गुवाहाटी मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊनही फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात त्याबद्दल काहीच होत नाही कोकल्याशात تقریरें किती लेखी स्वरूपात दिलेले आहेत पण त्याचे कुठलाच विचार केलेला नाही मला सगळ्या गोष्टी दिल्या जातात आपल्या नाही नाही याच्यामधील सामूदन दादा ते, ते दा दा, काय संभाजी राजे यांनी आपले जे दिल्लीचे माजी यजमान नाव आपले निकाल आणि ते सध्या रायगड प्राधिकरण आहे त्यांनी रिपोर्ट दिलाय की जी सी आय हे सारीचा फुटा जमिनीतील ठीक आहे नऊ इंचाचं नाही किंवा जे मेळामध्ये फुलं वाहून गेले त्याची वाहून नाही होते साडेचार फुटाच्या भिंती आहेत आणि एक तडा गेला एक तडा गेला आणि तरी सांगितलं सात आहे तर एक हात लावायचे छोटे तिथं जागा पण आहे तेवढी उभा करायला परंतु इथे अधिकारी लोक लोकप्रतिनिधी त्यांना आठास आहे हे शिखर उतरायचं हे काढायचं पुन्हा प्रशस्त करायचं पण तुम्ही तिथे हेरिटेज तिथलं जे हे आहे जुन ऐतिहासिक ठेवणार का नाही तू पार त्याला चार महिने आणि हे जर त्यांनी शिखर काढलं तीन वर्ष मंदिर बंद राहणार हे लक्षात घ्याव कारण याला टाइम पिरियडच नाही हे जे आता डिपार्टमेंटचे लोक काम करतात कोणाचं नाही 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 माझा आहे हा म्हणजे स्थानिक स्थानिक पुजारी मंडळाने केल्यात ना स्थानिकांना विचारात घेतलं जात नाही अजून पुजारी मंडळाने त्या लिखी मध्ये तुम्हाला सांगायला दिल्या जातात त्याचे उत्तरही त्यांनी मध्ये दिलेले आहेत ते उत्तरही तुम्हाला आणि सुनावणी नाही माझी तक्रार आहे माझा काय आक्षेप आहे

कुठला अजेंडा कुठल्या गोष्टी किंवा आपला स्वतःचा स्वार्थ आपण जर करायचा प्रयत्न केला तर त्याची फळं आई त्या ठिकाणी लावते की थोडं थोडं ठेवून करायला फायबर मॉडेल लोक सिस्टम